नमस्कार, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व भक्तांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला दिवाळीच्या नरक चतुर्थीबद्दल मी थोडक्यात माहिती सांगणार आहे, तर शेवटपर्यंत ऐका. चला, चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं. दिवाळी या सणाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. छोटी दिवाळीला नरक चतुर्थी असेही म्हणतात. या दिवशी दीर्घायुष्याची देवता यमराजाची पूजा केली जाते आणि सौंदर्य प्राप्त करण्यासाठी काही विधी केले जातात. घरात देवी लक्ष्मी आणि गणपतीच्या नवीन मूर्ती स्थापित करून त्यांची पूजा केली जाते. त्या या दिवशी श्रीकृष्णाचीही पूजा केली जाते, कारण त्यांनी या दिवशी नरकासुराचा वध केला होता. भक्तांनो, नरक चतुर्थीशी हा सण जो दिवाळीच्या एक दिवस आधी साजरा केला जातो. भक्तांनो, या या निमित्ताने सण, उत्सव आणि पूजा अर्चा केली जाते. या दिवशी अभ्यंग स्नानाचे विशेष महत्त्व आहे, त्यामुळे तुम्हाला या दिवशी अभ्यंग स्नान आवर्जून करायचे आहे. भक्तांनो, अशा या खास आणि विशिष्ट तिथींवरती काही काही खास आणि प्रभावी उपायसुद्धा केले जातात. भक्तांनो, आज नरक चतुर्थीशी रात्री झोपताना आपल्याला उशीखाली एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने करणी बाधा पूर्णतः नष्ट होते. भक्तांनो, लक्षात ठेवा. वाईट स्वप्न पडत असतील तर त्या देखील समस्या दूर होतील. त्याचबरोबर घरातील सर्व नकारात्मकता दूर होईल, सर्व संकटे, अडचणी, विघ्न पूर्णतः नष्ट होतील. भक्तांनो, अशी कोणती वस्तू आहे जी झोपताना आपल्याला उशीखाली ठेवायची आहे भक्तांनो आहे आणि ही वस्तू ठेवल्याने आपल्याला जीवनात याचा काय बदल होतो, काय परिणाम होतो, अशी संपूर्ण माहिती भक्तांनो आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री बाळूमामा प्रसन्न आणि बाळूमामाच्या नावानं चांगलं हीच कमेंट करा भक्तांनो. तर हा उपाय आहे तो अत्यंत प्रभावी उपाय आहे आणि खूपच साधा आहे, सोपा पण आहे. घरातील प्रत्येक सदस्याने हा उपाय करायचा आहे. लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्यातील मोठ्यांपर्यंत सर्वांनीच हा उपाय करायचा आहे. यामुळे भक्तांनो तुमच्या आयुष्यातील पूर्ण नकारात्मकता नष्ट होते आणि कोणी वाईट तुमच्यावर काही दृष्टी टाकलेली असेल, नजरबाधा तुम्हाला झालेली असेल किंवा काही ना करणे बाधाचा देखील त्रास असतो, तर या सर्व त्रासांपासून मुक्ती मिळण्यासाठी अत्यंत प्रभावी अशी ही एक गोष्ट तुम्हाला उशीखाली भक्तांनो ठेवायची आहे.
तसेच बऱ्याच जणांना भक्तांनो रात्री वाईट स्वप्न पडत असतात. कधी कधी आपल्या घरच्यांविषयी, स्वतःविषयी किंवा आपल्या मुलांबाळाविषयी वाईट विचार मनामध्ये सतत येत असतात, वाईट स्वप्ने पडत असतात भक्तांनो. अकाली मृत्यूची भीती वाटणे किंवा आपल्या घरच्या कोणत्याही सदस्याविषयी अशी भीती वाटणे, असे काही त्रास असतील तर त्यांनी हा उपाय आवर्जून करायचा आहे भक्तांनो. नरक चतुर्थीचा मुहूर्त एकोणीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांपासून सुरू होणार असून वीस ऑक्टोबर रोजी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. या दिवशी अभ्यंग स्नानाला अत्यंत महत्त्वाचे मानले जाते भक्तांनो. हे स्नान ब्रह्ममुहूर्तावर केले जाते. सूर्य उगवण्याच्या आधी हे स्नान केले जाते भक्तांनो. त्याच सोबतच या दिवशी अशा प्रकारे काही उपाय केल्याने सर्व पापे दूर होतात, सर्व दोष दूर होऊ लागतात, नष्ट होऊ लागतात असे देखील मान्यता आहे. त्यामुळे हा उत्सव अगदी आनंदाने साजरा केला जातो. या दिवशीच्या नंतर असे लक्ष्मीपूजन, तर लक्ष्मीपूजनासाठी आपले घरदार स्वच्छ असायला हवं, आपण देखील पवित्र शुद्ध असायला हवे. यासाठी हे अभ्यंगन स्नान करून आणि त्यानंतर असे काही प्रभावी उपाय करून घरामध्ये सकारात्मकता वातावरण निर्माण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीची विविध पूजा केल्याने तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम वास करेल. या दिवशी दीपप्रज्वलनाला देखील अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. दीप प्रज्वलन केलेच पाहिजे, कारण दीपोत्सव आणि दिवाळी हा सण दिव्याचा आहे. त्यामुळे भक्तांनो या दिवशी सर्व ठिकाणी दिवे लावण्यासोबतच तुम्हाला दक्षिण दिशेला एक दिवा आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. त्यासोबत या दिवशी भक्तांनो यमराजासाठी एक दिवा लावला जातो, याला यमदीपदान दिन असे म्हणतात. म्हणून तुम्ही नक्की लावा आणि शक्य असेल तर गरिबी आणि गरजू व्यक्तींना या दिवशी तीळ आणि गुळाचे दान आवर्जून करावे. यामुळे तुमचे काही कर्ज असेल तुमच्यावर किंवा तुम्हाला आर्थिक समस्या जाणवत असतील तर त्या पूर्णतः नष्ट होते भक्तांनो. त्यामुळे तुम्हाला काळे तीळ आणि गुळाचे आवर्जून दान करायचे आहे. याचसोबत तुम्हाला अशा विशेष तिथीवर काही प्रभावी उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील भक्तांनो सर्व समस्या दूर होत असतात. आणि असे फार कमी तिथी आणि काहीच महत्त्वाचे दिवस असतात ज्या दिवशी आवर्जून हे काम करायचे असते. आणि नरक चतुर्थीला तुम्ही हा उपाय केल्याने अर्थातच तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे कायमचे दूर होतात. नरकासुर नावाचा राक्षस होता. त्या राक्षसाचा वध करून परतल्यानंतर श्रीकृष्णाच्या शरीराला त्याच्या रक्ताने आणि घामाचे डाग लागले होते. हे डाग धुवून शरीर स्वच्छ करण्यासाठी श्रीकृष्णाला सुगंधित तेल उटणे लावून स्नान घातल्यामुळे अभ्यंग स्नानाची परंपरा तेव्हापासून सुरू झालेली आहे. हे स्नान सूर्योदयाच्या पूर्वीच करायला पाहिजे असे देखील म्हटले जाते. नरक चतुर्थीला भक्तांनो अभ्यंग स्नान केल्याने मनुष्याचे वर्षभरातील सर्व पाप धुतले जातात. या दिवशी स्नान केल्यानंतर नरक यातनांपासून मुक्ती मिळते अशी देखील मान्यता आहे. भक्तांनो, अभ्यंग स्नानानंतर यमदीपक आवर्जून करावे, यामुळे अकाली मृत्यूचे भय टळते. म्हणून तुम्हाला एका तांब्यामध्ये थोडेसे पाणी घ्यायचे आहे, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि दक्षिण दिशेला एखाद्या झाडावर हे पाणी अर्पण करायचे आहे. भक्तांनो, या दिवशी घरात पाणी सांडू नये. या दिवशी दिवसभर अनेक उपाय केले जातात. त्याचसोबत उद्या सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये अत्यंत महत्त्वाच्या वस्तू या टाकल्या जातात, त्यामुळे तुम्हाला या वस्तू टाकून स्नान करायचे आहे. याचा देखील या व्हिडिओच्या माध्यमातून चॅनलवरती मी उपलब्ध केलेला आहे व्हिडिओ. त्याचसोबत तुम्ही या दिवशी नरक चतुर्थीच्या दिवशी तुळशीजवळ एक दिवा आवर्जून लावावा, अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने भक्तांनो घरातील नकारात्मकता पूर्णतः दूर होते. सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून दक्षिण दिशेला एक दिवा लावायचा आहे आणि एक दिव्याचा तुम्हाला उपाय करायला सांगितलेला आहे, तो करायचा आहे. आणि त्यासोबत तुम्हाला तुळशीजवळ देखील एक दिवा लावायचा आहे भक्तांनो. त्यासोबतच अकरा कवड्यांचा वापर करून देखील तुम्ही ओम श्री हरि ओम क्लीम नमः, ओम होम श्रीम श्रीम क्लम नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून माता लक्ष्मी समोर या कवड्या अर्पण करायच्या आहेत. विधिवता पूजा विविधता पूजा करून त्यानंतर या कवड्या अर्पण केल्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा मागायची आहे. यामुळे तुमची कर्जमाफी दूर होईल आणि आर्थिक स्थैर्य देखील वाढणार. त्यामुळे तुम्हाला या कवड्या दुसऱ्या दिवशी लक्ष्मी मातेसमोर उचलून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. अशा अनेक उपाय आहेत आणि अत्यंत प्रभावी आणि सोपे उपाय आहेत भक्तांनो, ते तुम्ही नक्की करा. कवड्या तुम्हाला बाजारामध्ये कुठेही पूजेचे साहित्य मिळते तिथे मिळतील, तिथून नक्की घेऊन ह्या आणा आणि हा उपाय करा. जर हा जो उपाय आहे तो आपल्याला उद्या रात्री करायचा आहे, म्हणजेच मित्रांनो आज आज रात्री करायचा आहे, झोपण्यापूर्वी करायचा आहे, तर तो देखील पुढे पाहूयात. त्याआधी तुम्हाला आर्थिक समस्या दूर होण्यासाठी अगदी छोटा एक उपाय सांगत आहे. एक चांदीचे नाणे असेल तर ते घ्या किंवा एक रुपयाचं दोन पाच रुपयाचं कॉईन घ्या. त्यासोबत गोमती चक्र जे तुम्हाला मार्केटमध्ये पूजेच्या साहित्य असते तिथे मिळते, तिथे मिळेल. हे दोन्हीही तुम्हाला माता लक्ष्मीच्या चरणी हळद कुंकू अक्षता वाहून अर्पण करायचे आहेत भक्तांनो.
त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमः मंत्राचा जप करायचा आहे व नंतर थोड्या वेळाने ते पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. असे केल्याने अचानक होणारे खर्च थांबतात आणि पैशाचा प्रवाह देखील वाढत असतो. हा देखील अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय आहे. हा देखील तुम्ही आवर्जून करू शकता. आपल्या घरामध्ये अनेकदा चिडचिड वातावरण असते, सतत कोणा कोणी चिडचिड करत असते आणि भांडणे होत असतात किंवा घरामध्ये सतत आजारपण असते. चिडचिड करणारे व्यक्ती तुमच्या घरामध्ये असतील किंवा आजारपण असेल किंवा आर्थिक समस्या जाणवत असतील तर भक्तांनो, वाईट स्वप्न पडत असतील तर भक्तांनो, तुम्हाला हा उपाय आवर्जून नरक चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. आज नरक चतुर्थी आहे, लक्षात ठेवा. आज हा उपाय तुम्ही करू शकता. तुमच्या घरामध्ये जितके व्यक्ती असतील त्या सर्व व्यक्तींनी हा उपाय करायचा आहे. तर रात्री आपण बेडवर खाली कुठेही झोपत असतो, त्यावेळेला तुम्हाला तुमच्या उशाजवळ एक ग्लासभर किंवा एक तांब्याचा तांब्या घेऊन भरून किंवा कोणताही तांबे भरून घेऊन अगदी लहानातल्या लहान आणि मुलांनी आणि मोठ्यातल्या मोठ्या माणसांनी हा उपाय करायचा आहे. तुमच्या मुलांच्या देखील उशाला एक तांब्याभर पाणी तुम्हाला ठेवायचं आहे भक्तांनो. उजव्या डाव्या बाजूला कुठेही ठेवा. तुम्ही जर बेडवर झोपत असाल तर साईडला एक टेबल घेऊन त्यावर तुम्हाला पाणी ठेवायचे आहे. ग्लासभर घ्या आणि तांब्याभर घ्या. हे काम तुम्हाला नरक चतुर्थीच्या दिवशी करायचं आहे. म्हणजेच आज या दिवशी अमावस्या देखील असणार आहे, म्हणून हा उपाय अत्यंत प्रभावशाली आहे भक्तांनो. आणि यासोबतच तुम्हाला एक तुळशीचे पान ठेवायचे आहे, पण तुळस तोडायचे नाही. आपण फुलवाल्याकडून तुळशीची पानं विकत घेऊन किंवा तुमच्या तुळशीच्या आजूबाजूला पाने पडलेली असतील तरी चालेल, कारण तुळस ही शिळी कधीही होत नसते. ही तुळशीचे पाने तुम्हाला तुमच्या उशीखाली ठेवायचे आहेत, प्रत्येकानेच ठेवायचे आहेत भक्तांनो. लहान मुलांनी, मोठ्यांनी, सर्वांनी ठेवायचे आहेत. आजारी व्यक्ती असेल मित्रांनो, भक्तांनो, आजारी व्यक्ती असेल तर त्या त्यांच्या उशीखाली देखील ठेवायचे आहे. आणि प्रत्येकाने आपापल्या उशीखाली एक एक तुळशीचे पान, एक दोन कितीही असो ठेवायचे आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच जो लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला काहीही करायचे नाही. त्याआधी हे जे पाणी आपण ठेवलेले आहे ते पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला टाकून द्यायचे आहे. तुळशीला टाकायचे नाही. प्रत्येकाने आपण आपलं पाणी आपण स्वतः टाकायचे आहे. आणि जे काही मुले असतील त्यांच्या उशाला जे पाणी ठेवलेलं आहे ते त्यांच्या जवळ ठेवायचे आहे. आणि जे तुळशीचे पान आपण जे घेतलेले आहे ते तुम्ही स्वतः चावून खाऊ शकता किंवा दुसऱ्या झाडाला एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायचं आहे. काही तर असेच दिवाळीची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला जर कोण नवीन असेल तर लाईक करा, कमेंट करा. चला, बाळूमामाच्या नावानं चांग भलं.